अचूक मापासहित बनवूयाच कुकरमध्ये परफेक्ट अशी व्हेज बिर्याणी. नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चार जणांना पुरेशी होईल या अंदाजाने आपण येथे अर्धा किलो बासमती राईस घेतला आहे. तो दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. राईस भिजत ठेवल्यामुळे हा छान मोकळा आणि दाणेदार तयार होतो. येथे तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या फळभाज्या जाडसर कट करून घ्यायच्या आहे. याप्रमाणे जाड भाज्या कट करून झाल्या की त्या एका बाउलमध्ये घेऊन यात आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आवडीनुसार तिखट, एक चमचा काळा मसाला, एक चमचा धनेपूड, एक चमचा बिर्याणी मसाला आणि अर्धा चमचा हळद. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. ताजं गोड दही यात घालणार आहोत. हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. येथे आंबट दही मुळीच वापरायचं नाही, यामुळे बिर्याणीची चव संपूर्ण बदलून जाते. छान फ्रेश असं दही मी येथे वापरलेलं आहे. यानंतर एका कुकरमध्ये तेल घेऊया. यात दोनशे ग्रॅम पनीर छान खमंग असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पनीरचं प्रमाण येथे वाढवू शकता. याप्रमाणे पनीर परतून झाला की त्याच तेलमध्ये आपण तीन मोठे कांदे लांब कट करून घेतले आहे, ते छान लालसर तळून घेऊया. मीडियम फ्लेमवर हे कांदे तळून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण येथे तांदूळ शिजवून घेणार आहोत. जितका तांदूळ आहे त्याच्या चार ते पाच पटीने पाणी घेऊन यामध्ये चवीनुसार मीठ, तेल आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. यामुळे आपला जो राईस आहे तो छान मोकळा शिजला जातो. कांदा छान लाल परतून झाला आहे, हा काढून घ्यायचा आहे. खळखळ पाणी उकळलं की यात भिजत ठेवलेला तांदूळ शिजण्यासाठी टाकणार आहोत.
यात येथे तेजपान, घरात उपलब्ध असलेले खडे मसाले छान परतून घेऊया. एक लांब कट केलेला कांदा तोही छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपण ज्याही भाज्या दह्यामध्ये ठेवलेल्या होत्या त्याही छान परतून घ्यायच्या आहेत. भाज्या इथे आपण जाडसरच ठेवायच्या आहे, कारण की भाज्या जर बारीक कट केल्या तर त्या पूर्ण गाळ होऊन जातील. भात आपला छान ऐंशी टक्केपर्यंत शिजला आहे. भाज्याही आपल्या बऱ्यापैकी शिजत आल्या आहे आणि यामध्ये तळून घेतलेला जो पनीर आहे तो टाकणार आहोत. येथे तुम्ही गॅस बंद करूनही ही लेअरिंग करू शकतात. तळून घेतलेला कांदा, त्यानंतर कोथिंबीर, पाणी काढून घेतलेला जो राईस आहे तो व्यवस्थित पसरून यावर पुन्हा कांद्याचं लेअर आणि कोथिंबीर घालून याला दहा मिनिटे मंद आचेवर दम द्यायचा आहे. छान दाणेदार चविष्ट अशी बिर्याणी आपली तयार आहे. याप्रमाणे एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अशा साध्या सोप्या परंतु चविष्ट अशा रेसिपीज बघण्यासाठी गीताज किचनला नक्की सबस्क्राईब करा.